दरम्यान नागपुरातल्या निवासी डॉक्टरांनी फडणवीसांची भेट घेतलेली आहे. कोलकाता बलात्काराप्रकरणी कारवाईसाठी केंद्राकडे पाठपुराव्याची मागणी करण्यात येते. सेंट्रल मार्ट सदस्यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या धरमपेठ निवासस्थानी भेट घेतली. सध्या कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ देशभरात आंदोलन सुरू आहे आणि याकरिता Devendra Fadnavis यांच्याकडे मागणी केलेली आहे की आमच्या मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवाव्यात, यासाठी ही भेट घेण्यात आलेली आहे.
बंगालमध्ये जे अराजकता माजलेली आहे, जे गुंडागर्दीचं राज्य ममता बॅनर्जी सरकारच्या माध्यमातून त्यांनी दाखवलेलं आहे आणि टीएमसीचे काही लोक या घटनेमध्ये इन्व्हॉल्ड आहेत, ते चाहे ड्रग रॅकेट असो किंवा कोणतं पण असो, जे इलिगली ऍक्टिव्हिटीज ज्या कॉलेजमध्ये चालू होत्या त्या सगळ्या बंद व्हायला पाहिजे. सगळ्या रेसिडेंटला सीआरपीएफ प्रोटेक्शन मिळायला पाहिजे. त्यांना काम करताना निर्भीडपणे काम करण्याची मुभा असली पाहिजे आणि भविष्यात अशा घटना घडू नये याकरता ममता बॅनर्जी सरकार आणि केंद्र सरकारने पावले उचलावी, याच भावनेतून आज आम्ही देवेंद्रजींना भेटलो.
सगळ्यांना सेफ्टी भेटावी याच्यासाठी आज माननीय Devendra Fadnavis सरांना आम्ही भेटलेलो आहोत आणि आम्ही सगळं त्यांना आमचे भाऊ मानतो. त्या प्रसंगी आम्ही त्यांना राखी बांधून त्यांच्याकडून असे आश्वासन घेतले आहे की ते ॲज अ भाऊ आमची रक्षा करणार आणि आमचे मुद्दे केंद्रीय सरकारपर्यंत लवकरात लवकर मांडून ते त्वरित त्वरित त्याच्यावर काही ना काही कारवाई करायला लावतील.